अहमदनगर रेल्वे मालधक्का येथील माथाडी कामगारांच्या कोट्यवधी रुपयांचे थकीत वेतन वसुलीचे प्रकरण आंदोलने धरणे मोर्चे यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून चांगलेच चर्चेत आहे काँग्रेस पक्षाच्या शहर माथाडी विभागाच्या वतीने सुमारे पाचशे अठ्ठ्याहत्तर कामगारांना न्याय मिळावा यासाठी काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली लढा दिला जात आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने या प्रकरणी नुकत्याच झालेल्या सुनावणीमध्ये एक एप्रिल दोन हजार एकवीस ते पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीस या कालावधीत थकित वेतन वसुलीच्या चाळीस टक्के तर मे ते डिसेंबर चा दोन हजार तेवीस या कालावधीत साठ टक्के रक्कम तात्काळ कोर्टात भरण्याचे ठेकेदारांना निर्देशित केले आहे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी रक्कम भरण्याचा आदेश दिला असल्याची माहिती अहमदनगर माथाडी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे शहर विभागाचे अध्यक्ष सुनील भिंगारदिवे यांनी दिली आहे यामुळे ठेकेदारांना चांगलीच चपराक बसली आहे न्यायालयाच्या या आदेशाची प्रत काँग्रेसच्या वतीने जारी करण्यात आली आदेशाची प्रत प्राप्त होताच काळे उबाळे भिंगार दिवे यांच्या उपस्थितीमध्ये कामगारांनी जल्लोष केला पंधरा डिसेंबरला शहर काँग्रेस कामगार आघाडीच्या वतीने महसूल विभाग माथाडी मंडळांच्या विरोधात बायका पोरांसह रस्त्यावर उतरत बाजारपेठेतून कामगार आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता यावेळी व्यापारी कामगारांनी एकमेकांना पाठिंबा दिला यानंतर एकोणीस डिसेंबरला झालेल्या सुनावणीच्या वेळी सरकारी पक्षाच्या वतीने कामगारांची बाजू अॅडव्होकेट शरद नातू यांनी मांडली त्यानंतर कोर्टाने माथाडी कामगारांना दिलासा देणारा मोठा निर्णय दिला आहे न्यायालयाच्या आदेशानंतर जल्लोष सभेत अल्पसंख्याक शहर काँग्रेस विभागाचे जिल्हाध्यक्ष अनिश चुडीवाला युवक काँग्रेस उपाध्यक्ष विकास भिंगार दिवे जयराम आखाडे पोपट लोंढे सचिन वाघमारे बाळासाहेब अनारसे आतिश शिंदे राजेंद्र तरटे नानासाहेब दळवी संजय देठे आदी कामगार सहभागी झाले होते या ठिकाणी रेल्वे सगळे कामगार बांधव आणि अहमदनगर माथाडी काँग्रेस विभागाच्या वतीनं दिवसांपासून लढा त्या ठिकाणी काल ठिकाणी माननीय औरंगाबाद हायकोर्ट पीठामध्ये या ठिकाणी काल तारीख झाली त्या ठिकाणी जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त जे आहेत नितीन कवळे यांनी अशी माहिती आम्हाला त्या ठिकाणी दिली आहे कि यांच्या माध्यमातून मंडळाने त्या ठिकाणी जोरदार बाजू पहिल्यांदाच त्या ठिकाणी कोर्टामध्ये मेहरबान कोर्टासमोर मांडली आणि श्री कवले यांनी जी माहिती दिली ती अशी स्वरूप अशा स्वरूपाची आहे की त्या ठिकाणी मेहरबान कोर्टाने स्पष्ट प्रकारे आदेश केलेत की हुंडेकरी के ठेकेदारांकडे जे थकीत वेतन कोट्यवधी रुपयांचं कामगार बांधवांचं आहे त्यातलं चाळीस टक्के वेतन यंदाची जी कोट्यवधी रुपयांची रक्कम जवळपास दोन कोटी रुपयाची रक्णतः होते ती रक्कम पंचवीस जानेवारीच्या आतमध्ये कोर्टामध्ये जमा करायची आहे मग कोर्ट त्या ठिकाणी मंडळाकडे देईल आणि मंडळाकडनं ही सगळ्या कामगारांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे मला या ठिकाणी या, या रेल्वे मालधक्क्यावरच्या सगळ्या कामगार बांधवांचं अहमदर माथाडी काँग्रेसचे आमचे जिल्हाध्यक्ष विलास उभाळे आणि शहर जिल्हाध्यक्ष सुनील भिंगारदे आणि सगळेच सहकारी आता सगळ्याच काम नामोल्लेख या ठिकाणी मी करतो यांचं मनापासून कौतुक करायचं अभिनंदन करायचं आहे की ज्या पद्धतीची एकजूट या ठिकाणी त्यांनी दाखवली हा त्यांच्या एकजुटीचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे त्याच्यामुळे ही लढाई मात्र अजून पूर्ण संपलेली नाही आहे चाळीस टक्क्यांचं जरी वेतन त्या ठिकाणी आता मी निर्णय झालेला असता या माध्यमात एक प्रकारे शिक्कामोर्तब झालेला आहे की जे काही नवीन त्या ठिकाणी करार जो काही आदेश मात्री मंडळाचा सातव्या महिन्यातला एकवीसाव्या वर्षाचा जो होता त्याप्रमाणेच त्या ठिकाणी वेतन द्यावं परंतु अजून साठ टक्क्यांसाठीची लढाई जी आहे की आपल्याला पूर्ण करायची आहे हा काही छोटा विजय नाही आहे अहमदनगर रेल्वे धक्क्याच्या इतिहासातला पहिल्यांदाच असं घडलंय की एवढ्या मोठ्या संख्येने कामगार सगळे रस्त्यावरती उतरले बायका पोरांसह उतरले आक्रोश मोर्चा काढला महसूल विभागाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी मोठा हल्लाबोल केला माथोडी मंडळाच्या विरोधात हल्लाबोल केला आणि शेवटी याची फलनिष्पत्ती जी आहे परवाच्या आक्रोश मोर्चाची ती कालच्या हायकोर्टाच्या आदेशानं त्या ठिकाणी निश्चितपणानं झालेली आहे मी पुनश्च एकदा रेल्वे मानधक्क्यावरच्या समस्त रेल्वे कामगार बांधवांचं मोर्चा सहभागी झालेलं त्यांच्या सर्व कुटुंबियांचं त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा माथाडी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलासभाऊ उबळे यांचं आणि शहर जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ भिंगारज यांच्या सगळ्या सहकार्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो या ठिकाणी कामगारांनी त्यांना एवढा आनंद आहे की स्वाभाविक आहे या ठिकाणी फटकण्याची लढ त्या ठिकाणी या सगळ्यांनी भाजवली आहे गुलाल या ठिकाणी उधळलेला आहे मी पुनशे एकदा तुम्हाला विश्वास देतो मित्रांनो की मी स्वतः किरण काळे असेल अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी असेल राज्याचे माजी महसूल मंत्री काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते आदरणीय बाळासाहेब थोडासाहेब असतील आम्ही सगळे तुमच्या पाठीशी अशाच पद्धतीने खंबीरपणाने कायम बोला थो राहतो थो थोडक्यात थो। थो सांगायचं म्हणजे किरण भाऊ आपल्याला सगळ्यांना पाठीची माहिती सांगितली आहे त्या विषयाबद्दल मी काही चर्चा करणार नाही तर मित्रांनो एक गोष्ट मी तुम्हाला प्रामुख्याने एक जगाची रीती आपण कुठं प्रवासाला निघलो आणि एखादा रस्ता आपल्याला माहित नसेल एखादा गाव आपल्याला माहित नसेल तर आपण त्या गावाचं नाव कोणला तरी विचारतो आणि एखादा वाट जर असेल तो आपल्या त्या गावाचा रस्ता असा लांबून गोट करून दाखवतो पण आपल्याला आपलं गाव सापडत नव्हतं ना आपण <racy'> <इकते> <IKEA> तो रस्ता किरण भाऊ काळांना विचारला किरण भाऊ काळेने आपला बॉटल रस्त्याने दाखवला त्यांनी आपल्याला आपल्या हाताला धरून आपल्या घरात आणून मित्रांनो हा विजय कोणा एकट्याचा नाही किरण भाऊ जरी माझ्या नावाचं उल्लेख करीत असतील पण मी तुम्हाला गर्वने सांगन हा विजय तुम्ही सगळे माझ्यासोबत होते म्हणून झालाय मी कधी नाकार सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो मला तुम्हाला सांगायची <coughs> जोपर्यंत आपण असं एकत्र राहू ना तोपर्यंत किती मोठी शक्ती हो विलासुबळ्याच्या शब्द आहे जोपर्यंत विलासुबळे ह्या पायारूबा आहे जोपर्यंत विलासुबळ्याच्या शरीरात शेवटच्या रक्ताचा शेवटचा थेंब आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत विलासुबळे तुमच्या पाठिंबा मला लोकांना काही प्रॉब्लेम दाखवण्यात येईल मी तुम्हाला कालही सांगितलं आजही सांगतो आणि परत सांगेल मित्रांनो यशाला आज लय काहीतरी वेगवेगळं सांगतील काही लोकांनी आपल्या मोर्चे टिंगल पण केली कापड बाजारात मोर्जी समारोप का केला मित्रांनो व्यापारी काय दुश्मन नाही पण त्यांच्यावर जे वाढीव दर लावण्यात गेले होते त्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा दिला आपण जरी त्यांना पाठिंबा दिला असेल पण ते व्यापारी बांधवांनी मोठं मन करून तुम्हाला त्या मोर्चाचे ठिकाण लेखी स्वरूपात त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला त्याच्यामुळे त्या व्यापारी दे आज आपल्यासोबत व्यापारी सुद्धा रस्त्यावर उतरायला तयार आहेत इथून पुढच्या काळात अशी वेळ येऊ नये अशी मी प्रार्थना करतो पण यदा कदाचित जर आलीच पण मी इथून पाठीमागं तुम्हाला सांगितलं असेल कोणाला माझा शब्द आठवतो की मला माहीत नाही आपली समोर सभा झाली होती आणि त्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं वाईट वेळ तिला सोबत तुमच्या मागे नाही राहिला तुमच्या पुढं राहील आजही माझा शब्द आहे कधीच मला पुढे घालणार नाही इथून पाठीमाग तुम्हाला अनुभव आहे इथून पुढे सुद्धा वाईट वेळ आली सगळ्यात पुढं विलास उभा असेल माझ्या पाठीमागे किती तुम्ही कधीच बसणार नाही पण तुम्हाला आजही सांगतो एक गोष्ट लक्षात ठेवा आपल्या समोर फोस किती बघू नका आपल्यातले गद्दार किती एवढं शब्द पाटील माग उभा राहून जे आपण आधी जिंकलो आहोत याच्यामध्ये सगळ्यात विजय जर मोठा असेल तर आमचे बंधू किरण भाऊ आणि विलास भाऊ यांचा सगळ्यात मोठा विजय आहे विजय हा झाला फक्त तुमच्या सहकार्यामुळे व तुमच्या एकजुटीमुळे तुम्ही केलेले एक विचार तुम्ही ज्या लोकांच्या सांगण्याने भरडून जे गेले आहेत त्याचा विषय मागं ठेवून तुम्ही एक तातडीने रोडवर आले एक पाठबळाने उभा केले इथून पुढं जर एक पाठबळाने आपण एकत्र राहिलो इथून पुढे रोजच्या रोज आपण एकत्र जर राहिलो तर मित्र हो तुम्ही हुंडेकरी राहि झाल्याशिवाय राहणार नाही आम्हाला शब्द द्या रेल्वे माल धाक्यातले सहाशे कामगार कर हुंडेकरी होते हे हुंडेकरी फक्त आपल्याकडे वाहतुकीसाठी राहते मालक तुम्ही होतात ही एक रोज आहात ते बातम्यांसाठी ई नवामाडा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा